नमस्कार आणि हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी हा उपमा बनवलेला आहे, काही भाज्या टाकून खूप छान आणि मोकळा झालेला आहे. तर मी आज तुम्हाला याची रेसिपी सांगणार आहे. चला तर याची रेसिपी बघूयात. मी कढईमध्ये रवा भाजून घेण्यासाठी टाकलेला आहे, तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं आणि तो चांगला भाजून घ्यायचा आहे लालसर. हा व्यवस्थित भाजून भाजून घेऊन मी ते बाजूला काढून घेणार आहे आणि याच कढईमध्ये मी बनवणार आहे. आता कढईमध्ये मी ते तेल टाकलेलं आहे, दोन चमचे तेल टाकलेलं आहे, मोठा मोठे दोन चमचे. ते गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी अगोदर शेंगदाणे तळून घेणार आहे. हे असे शेंगदाणे तळून घेतलेले शेंगदाणे खूप छान लागतात, कुरकुरीत पण होतात. आणि हे शेंगदाणे आता तळल्यानंतर मी बाजूला काढून घेणार आहे. शेंगदाणे बाजूला काढलेले आहेत. आता याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायची, कांदा, हे चांगलं परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये हिरवी मिरची ही पण चांगली फ्राय करून घ्यायची. त्याच्यामध्ये कढीपत्ता. आता हे सर्व चांगलं तेलामध्ये फ्राय करायचं आहे. हे पत्ताकोबी आहे, थोडासा मी असं बारीक कट केलेला आहे. खूप छान टेस्ट लागते याची पण. ही मुगाची डाळ धुवून घेतलेली आहे मी, ती पण याच्यात टाकायची. याच्यासोबत आपण हरभऱ्याची डाळ पण टाकू शकतो, पण मी मुगाचीच वापरते. हे वाटाणे आहे, मटार आहेत. आता हे सगळं चांगलं फ्राय करून घ्यायचं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही कोथिंबीर. माझ्या चॅनलवरती असेच रेसिपी आणि कटिंग आणि स्टिचिंगचे पण व्हिडिओ आहेत, ते जर बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला पण विसरू नका. हळद, आणि आता हे तळलेले शेंगदाणे, शेंगदाणे शेवटी टाकले तरी चालते, पण मी याच्यातच टाकून देणार आहे. शेवटी म्हणजे उपमा रेडी झाल्यानंतर जेव्हा आपण तो खायला प्लेटमध्ये घेतो ना त्यावेळेस पण टाकले तरी चालतात. आता मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि मीठ पण टाकलेलं आहे चवीनुसार. आता हे उकळलेलं आहे पाणी, याच्यामध्ये तो रवा टाकून द्यायचा भाजलेला आणि चांगलं हलवून घ्यायचं. आता हे खूप उडत आहे म्हणून मी याला थोडंसं झाकून ठेवते सात आठ सेकंदासाठी. हे बघा, आता थोडं कमी झालेलं आहे. मग आता हे मी पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे मी बघा. आता हे व्यवस्थित मिक्स करून याला थोडं परत एकदा मी झाकून ठेवणार आहे. परत मी सात आठ सेकंदासाठी झाकलेलं होतं आणि हे बघा आता मस्त उपमा तयार झालेला आहे. खूप छान दिसत आहे आणि खायला पण छान झालेला आहे. बघा तुम्ही, खूप सुंदर झालेला आहे. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.